नमस्कार मित्रांनो, तर मी आज शेतामध्ये आलो आहे एक छोटासा ब्लॉग बनवण्यासाठी. मला तो आवडला आणि तुम्हाला पण नक्कीच आवडेल मला असं माझी मनातून इच्छा निघली, कारण की माझ्या पाठीमागच्या रीलला तुम्ही जो शॉर्ट व्हिडिओ मी काढला होता त्याला चांगला घवघवीत तुम्ही रिस्पॉन्स दिलेला आहे आणि असाच रिस्पॉन्स देत जा मित्रांनो. एवढीच माझी इच्छा आहे की तुम्ही जेवढं वॉच करा हे करा तेवढं जास्त मला मोटिवेशन भेटतं आणि तेवढेच मी चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. आणि ते बी सत्य परिस्थितीमध्ये, मी खोटं माझ्या व्हिडिओमध्ये काहीच घेत नाही आणि घेणार पण नाही. एकदम शेतकरीचा कुटुंबातला मी व्यक्ती आहे आणि सगळं काही एकदम रिअलमध्येच वापरतो. शेतकरी लय माणूस खतरनाक आहे मित्रांनो, तो मोडन पण वाकणार नाही, कधीच कुणापुढं वाकणार नाही. एवढी शेतकऱ्यामध्ये ताकद आहे, म्हणून जगाचा पोशिंदा म्हणतात का त्याला. अहो, भारताची अर्थव्यवस्थाच ही शेतीवर आधारित आहे मित्रांनो. शेतीमध्येच सगळं उत्पन्न निघलं तेव्हाच भारताचं चलन, मार्केट फिरकेट चालतात. त्याच्यामुळे शेतकरी जर असा राहिला ना मित्रांनो, तर अर्थव्यवस्था लगेच कोलमडते आपल्या देशाची. त्याच्यामुळं शेतकरी ह्या जगाचा पोशिंदा म्हणतात, त्याच्यामुळं त्याला म्हणतात. तर एक डायलॉग आहे मित्रांनो तुमच्यासाठी, आणि तो लोग बुरे नहीं होते, झूठी कहावत है, लोग ही बुरे होते हैं. पण आता सगळ्यात बुरा तर निसर्गच झालाय माणसाचा, लोकायचा. लोक तर होते वाईट, पण आता निसर्गच झाला ना सगळ्यात बुरा. ते शेतकऱ्याला जगू दे नाही, माणसाला जगू दे नाही. किंवा अजून 4 तारखेला वापसच येणार आहे. मग अशा प्रकारे जर चालू राहिलं मित्रांनो तर किती अवघड परिस्थिती होईल. ऊन पडलेलं आहे वरती, आता उन्हामध्ये शूट करत आहे. परंतु मित्रांनो तुम्ही मला सांगा, जर असंच चालू राहिलं, लोक तर हे पहिले लोकही वाईट होते, आता निसर्ग पण शेतकऱ्याचं वाईट झाला आहे. तो सगळं पिकाचं नासा धूस करून टाकले त्यांनी, किती ह्याचं केलं. पण निसर्गाने पण माणसावर कीव दाखवली पाहिजे ना मित्रांनो. माझा म्हणण्याचा तेवढंच एक उद्देश आहे की आतापर्यंत लोक तर होतेच दुश्मन, परंतु आता निसर्ग पण झालाय ना मित्रांनो. त्याच्यामुळं मित्रांनो शेती आता निसर्गाची परिस्थिती काय करतोय निसर्ग आणि काय नाही काही सांगता येत नाही. त्याला कोणी हात लावू शकत नाही, ना अडवू शकत नाही, ना थांबवू शकत नाही. आता तो बुराच झालाय, म्हणजे वाईटच झालाय शेतकऱ्यासाठी, माणसासाठी. तर आता तो काय करतोय त्याच्या हद्दीच्या बाहेर आपण जाऊ शकत नाहीतच. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि फुल वॉच करीत जा जाऊ मित्रांनो. प्लीज कृपया करून ही विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि बघितल्यानंतर तुमचे कमेंट कळवा, त्या प्रकारचे मी व्हिडिओ बनणार, पण रिअलमध्ये सत्यच कमेंट करा, आपण लाईक बी करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, आदाब, सत श्री अकाल. धन्यवाद मित्रांनो.